काका नाईट शिफ्टला गेल्यावर काकाच्या घरी जाऊन काकूला सुंदर वेळेचा अनुभव देत होतो. काकू पण मला बिना पॉकेटच द्यायचं सांगत होती, कारण काका पाच पाच महिना काकूला हात लावत नव्हते. याचा पूर्ण फायदा मी घेत होतो. एके दिवशी काकाला हे सगळं समजत. कथा खूप रोमांचक आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मी एका खेड्यात माझ्या आईबाबाकडे राहतो. माझ्या शेजारी माझी एक काकू राहायची, जी माझी सख्खी काकू नव्हती, पण तिचं व्यक्तिमत्व असं होतं की कुणाच्याही मनात आग लागेल. शरीराने भरदार, उंचीने लांब व खूप गोरी. मी तर तिच्यासमोर लहानसा एक मुलगा वाटायचो. आमच्या गल्लीतले सगळे लोक तिच्याकडे एकटक नजरेने बघायचे. मी स्वप्नातसुद्धा असा विचार केला नव्हता की माझा नशीब उजळेल आणि मला पण लग्नाच्या आधी सुंदर वेळचा अनुभव मिळेल, ते पण सुंदर काकूसोबत. ती शिंपणाचा व्यवसाय करायची. तिची शिलाई मशीन बिघडली की ती मला बोलवायची. काही दिवसापासून मला तिचं वागणं थोडं वेगळं वाटत होतं. जणू तिला काहीतरी हवं होतं. ती माझ्याशी खूप लाड लाड बोलायची. एकदा तिनं मला मशीन दुरुस्त करण्यासाठी बोलवलं. दुपारी मी तिच्या घरी गेलो. तिथं खाली काका, काकू आणि त्याचा मुलगा राहायचा, पण तो हॉस्टेलला होता. वरच्या मजल्यावर काकू शिंपणाचं काम करायची. मी वर गेलो, तिथं काकू होती. मी मशीन दुरुस्त करायला लागलो. काकू माझ्या खूप जवळ येत होती, मला स्पर्श करत होती. मला पण गुदगुदी व्हायला लागली. काम करत असताना ती माझ्यासमोर वाकली. तिचे व्यक्तिमत्व मला स्पष्ट दिसले. काय सांगू मित्रांनो, माझी भावना आता दाटून आली आणि ती स्पष्ट दिसत होती. काकूनं माझी भावना पाहिली आणि हसत उभी राहिली. मग बाजूला गेली. मी काम संपवलं आणि निघायला लागलो. तिनं मला थांबवलं आणि म्हणाली, कामाचे किती पैसे देऊ? मी हसत म्हणालो, तुम्ही जे द्याल ते मी घेईन. ती हसली आणि मी पण हसत निघालो. मला वाटत होतं काकूला नक्कीच काहीतरी हवं आहे. दुसऱ्या दिवशी तिनं पुन्हा बोलावलं. असं ती सतत मला बोलवायला लागली. मला कळून चुकलं की तिला काय हवं आहे.
एकदा पुन्हा तिनं मला बोलावलं. म्हणाली, मशीन बिघडली आहे. मी गेलो. त्या दिवशी घरी कुणी नव्हतं. तिनं खालचं दार बंद केलं. मी मनात म्हणालो, आज काकू मला सुंदर वेळेचा अनुभव देणारच. मी वर गेलो आणि मशीन दुरुस्त करायला लागलो. ती माझ्यासमोर बसली आणि इकडं तिकडं बोलायला लागली. अचानक ती म्हणाली, तुझी गर्लफ्रेंड आहे का? मी म्हणालो, नाही काकू. ती हसली आणि म्हणाली, काय इतका छान दिसतोस आणि एकही नाही? मी म्हणालो, खरंच नाही. ती पुन्हा हसली आणि म्हणाली, माझ्या कॉलेजमध्ये तर दोन बॉयफ्रेंड होते. मी विचारलं, काकांना माहीत आहे? ती म्हणाली, नाही. बस मग काय, मी हिंमत करून तिला ओढलं आणि पापी देऊ लागलो. सुरुवातीला ती सुटायचा प्रयत्न करत होती, पण दोन मिनिटातच ती शांत झाली आणि माझी साथ द्यायला लागली. आम्ही पाच मिनिट पापी घेत राहिलो. मग मी थांबलो. ती म्हणाली, काय झालं? मला भीती वाटते कुणी येईल. मी म्हणालो, कुणी येणार नाही, काका तर गावाबाहेर गेलेत ना. ती म्हणाली, हो. आणि मी सगळे दरवाजे खिडक्या बंद केल्या. मी म्हणालो, काकू मी कधी आहेत सुंदर वेळेचा अनुभव घेतला नाही. ती म्हणाली, मी तुला सगळं शिकवते, तू तसं करत जा. मग आम्ही पुन्हा पापी द्यायला लागलो. तिनं माझी भावना मोकळी केली. ती खूप प्रभावी झाली होती. मी पण तिला मोकळे केले. मी इतके सुंदर दिवस त्यांना बघून हतबल करायचो, ते आता माझ्यासमोर होतं. मी तिच्या व्यक्तिमत्वाला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. ती म्हणाली, तुझी भावना जेव्हा दाटून आली तेव्हाच मी ठरवलं होतं की तुझ्याकडून सुंदर वेळेचा अनुभव घेणार. मी विचारलं, कधी? ती म्हणाली, त्या दिवशी जेव्हा तुझी भावना दाटून आली होती. मी म्हणालो, म्हणजे तुम्ही माझ्याकडून सुंदर वेळेचा अनुभव घेण्याचं ठरवलं होतं? ती म्हणाली, हो. माझा नवरा माझा एकटेपणा दूर करू शकत नाही. तो माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठा आहे आणि त्याला साखरेचा आजार आहे. तो लगेच थकतो आणि महिन्यातून फक्त एकदा सुंदर वेळेचा अनुभव देतो. गेल्या चार पाच महिन्यापासून मी सुंदर वेळेचा अनुभव घेतला नाही. तू मला सुंदर वेळेचा अनुभव दे, माझा एकटेपणा दूर कर. मी म्हणालो, काकू पॉकेट तर नाही, असं सुंदर वेळेचा अनुभव देऊ का?
ती म्हणाली, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, माझं ऑपरेशन झालंय, काही होणार नाही. मग काकूनी दरवाजा बाहेरून बंद केला आणि माझ्या बाजूला येऊन बसल्या. मला आता काय करू काय नको असं झालं. काकूंनी मला मिठी मारली आणि पापी द्यायला लागली. अर्धा पाऊण तास आम्ही हेच करत होतो. काकू उठल्या आणि बोलल्या, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मी म्हणालो, आता काय? मग काकू पूर्ण मोकळ्या झाल्या. मी त्यांचे भरदार व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो, काकू काय दिसताय तुम्ही? माझी भावना आता दाटून आली होती. काकू म्हणाल्या, आता वेळ नको घालू. एवढं बोलून काकूंनी मला उठवलं आणि हात पकडून गादीवर घेऊन गेल्या. मी तिला गादीवर पाडलं आणि त्याचं व्यक्तिमत्व बघू लागलो. काकू बोलल्या, अरे दे ना आता सुंदर वेळचा अनुभव, का तरवतोस? मग मी माझी भावना त्याच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळचा अनुभव देऊ लागलो. काही मिनिटातच काकूंनी जीवनातून रंग सोडला आणि काकू बोलल्या, आकाश थांबू नको, सुंदर वेळचा अनुभव देत राहा. मित्रांनो, काकूंना बारा वर्षानंतर हा सुंदर वेळचा अनुभव मिळत होता. मग मी सुंदर वेळचा अनुभव देत राहिलो आणि काकू मला साथ देत राहिल्या. काही वेळाने मी म्हणालो, काकू माझं होणार आहे. काकू म्हणाल्या, तू थांबू नको, जीवनातच रंगाच्या पिचकाऱ्या सोड, मी गोळी घेतली आहे. पण काकूंना सुंदर वेळचा अनुभव देत असताना रंग कधी सुटला मलाच कळालं नाही. तरीही मी सुंदर वेळचा अनुभव देतच होतो. तिला फार दिवसानंतर या गोष्टी मिळाल्या होत्या. तिची ही अवस्था झाली होती. पण काही वेळाने तिला आनंद येऊ लागला आणि ती फार चांगल्या प्रकारे माझी साथ देऊ लागली. आम्ही त्यावेळेत पूर्ण रमून गेलो होतो आणि एकमेकांना आनंद देत होतो. तिचा उत्साह अजून वाढला होता आणि आता तीच मला वेगवेगळ्या प्रकारे आनंद देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान पसरले होते. ती आनंदात दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत हळूहळू तिची पकड मजबूत होत गेली आणि ती शांत झाली. मी इकडे तिचा पूर्ण ताबा घेतला होता आणि हालचाल वाढवत होतो. काही वेळातच मला स्वर्गात पोचल्यासारखं वाटू लागलं. स्टेशन जवळ येत माझा बाण फुटला आणि मी तिच्या जीवनात आनंदाचे रंग उडवू लागलो. मला स्वर्गात तरंगत असल्यासारखं वाटू लागलं. डोकं एकदम हलकं हलकं वाटू लागलं. मनावरचं दडपण दूर होऊन एक प्रकारचं समाधान आणि सुख वाटत होतं.
काकूच्या चेहऱ्यावर अमानिक सुख आणि आनंद झळकत होता. ती शांत होऊन स्मित करत होती. तिने माझ्या केसावरून हात फिरवला आणि म्हणाली, खरंच आकाश, आज मला तू जीवनातलं अप्रतिम सुख दिलं आहेस. असं सुख आणि समाधान मला आजपर्यंत मिळालं नाही. मी आनंदाने खुश होत म्हणालो, तुझ्यासारखी सुंदर काकू असल्यावर मलाही आता कसलीच फिकीर नाही. आज मला माझ्या भावना मोकळ्या करून खूप आनंद झाला. खरंच तुझ्यासारखी काकू असणं म्हणजे खूप भाग्य लागतं. खरंच काकू, मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखी काकू मिळाली. मग आम्ही दहा मिनिट तसेच पडून राहिलो. ती म्हणाली, तू खूप छान सुंदर वेळेचा अनुभव दिलास. खूप मजा आली. तुझ्या काकांनी कधीच असा आनंद दिला नाही. मग चार दिवस जोपर्यंत काका परत आले नाहीत, आम्ही रोज दुपारी सुंदर वेळेचा अनुभव घेत राहिलो. मित्रांनो, तो सुंदर वेळेचा अनुभव माझ्या मनात घर करून गेला होता. काकू परत मला भेटली की डोळ्यांनीच काहीतरी संदेश द्यायची, पण घरी काका असल्याने ती जास्त काही बोलायची नाही. मी पण सावध झालो होतो. गावातली माणसं, त्यांच्या नजरा आणि त्यांच्या गप्पा यांचा मला धोका वाटायचा. तरीही माझं मन त्या गोड आठवणीमध्ये हरवलेलं असायचं. पण एक दिवस सकाळी मी माझ्या काकाच्या शेतात काम करत होतो. दुपारच्या वेळी काकूचा फोन आला. ती म्हणाली, आज दुपारी घरी ये, मशीन पुन्हा बिघडली आहे. तिच्या आवाजात तोच खड्ड्यापणा होता. मी मनात विचार केला, काकू पुन्हा सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला तयार आहे, पण काका घरीच होते, मग ही काय भानगड आहे? मी थोडा शांत झालो, पण उत्सुकता पण होती. दुपारी मी तिच्या घरी पोहोचलो. खालचं दार उघडं होतं. मी वरच्या मजल्यावर गेलो. तिथं काकू मशीनजवळ बसली होती, पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर थोडा तणाव होता. मी विचारलं, काय झालं काकू, काका घरी आहेत का? ती हसली आणि म्हणाली, नाही, तो गावाच्या सरपंचाकडे गेलाय, पण मला तुझ्याशी जरा खाजगी बोलायची आहे. मी थोडा गोंधळलो. खाजगी? काय झालं? मी विचारलं. ती उठली, माझ्याजवळ आली आणि हळू आवाजात म्हणाली, त्या चार दिवसापासून मला काहीतरी विचित्र वाटतंय. मी तुला खूप आवडते हे मला माहीत आहे आणि मलाही तुझ्याबरोबर वेळ घालवायला मजा येते, पण मला भीती वाटते की आपण कुठेतरी चूक करतोय. माझं मन गडबडतंय. एकीकडे मला तिच्याबरोबर सुंदर वेळेचा अनुभव घेतलेल्या क्षणांची आठवण येत होती, पण दुसरीकडे तिच्या डोळ्यातलं सत्य मला जाणवलं. मी म्हणालो, काकू, मला पण तेच वाटतं.
पण मग आता काय करायचं? ती म्हणाली, मी ठरवलंय, आपण असं पुढे चालू ठेवू शकत नाही. माझा नवरा मला खूप प्रेम करतो आणि तुला पण तुझं आयुष्य आहे. पण तू कधीच विस मला विसरणार नाही. तिनं माझा हात हलकेच दाबला आणि म्हणाली, तुझ्यामुळे मला माझ्या आयुष्यातली एक वेगळीच मजा अनुभवायला मिळाली. पण आता आपण फक्त चांगले मित्र राहू. मी हलकेच हसलो आणि म्हणालो, काकू, तुम्ही बरोबर आहात. आपण चूक करत होतो. पण खरं सांगू, तुझ्यासारखी बाई मिळणं खूप कठीण आहे. ती पण हसली आणि म्हणाली, तू पण माझ्यासाठी खास आहेस. पण आता आपण फक्त मशीन दुरुस्त करण्यापुरतं भेटू, ठीक आहे? तिच्या डोळ्यात तोच खड्ड्यापणा डोकावला, पण यावेळी त्यात एक वेगळीच प्रेमळता होती. मी होकार दिला आणि मशीन दुरुस्त करायला लागलो. ती माझ्याशी गप्पा मारत होती, पण यावेळी तिचं वागणं अधिक साधं आणि मोकळं होतं. जणू तिनं मनातली सगळी गोंधळाची गाठ सोडवली होती. मी पण त्या क्षणाचा आनंद घेत होतो. काम संपलं आणि मी निघायला लागलो. तिनं मला थांबवलं आणि म्हणाली, आज पैसे घेणार की नाही? मी हसत म्हणालो, काकू, तुमच्या हसण्याची किंमत कोणतेही पैसे देऊ शकत नाही. ती खळखळून हसली आणि मला निरोप दिला. त्या दिवसानंतर आमचं नातं खरंच बदललं. ती मला मशीन दुरुस्तासाठी बोलवायची, पण आता आमच्या भेटीत तो जुना खड्ड्यापणा नव्हता. त्याऐवजी एक वेगळीच भावना होती, जसं खरंखुरं मैत्रीचं नातं. मी तिच्याशी मोकळेपणानं गप्पा मारायचो. ती मला तिच्या कॉलेजच्या गमती सांगायची आणि कधीकधी काका गावाबाहेर गेले की मला जेवायला बोलवायची. पण आम्ही दोघांनी त्या सुंदर वेळच्या अनुभवाच्या सीमा ओलांडल्या नाहीत. पण गावातल्या गप्पा काही थांबत नव्हत्या. एकदा मी शेतात काम करत असताना माझा मित्र आदित्य भेटला. तो डोळे मिचकावत म्हणाला, काय रे, तुझी आणि त्या काकूची काय भानगड आहे? गावात सगळे बोलतायत की तू तिच्या घरी खूप वेळा दिसतोस. मी त्याला खोटं पाडलं, अरे, मी फक्त मशीन दुरुस्त करायला जातो. तुझ्या डोक्यात काय काय येतं? पण मनातून एक धडकीच भरली. गावातल्या नजरा आणि गप्पा मला आता जास्त जाणवायला लागल्या. एक दिवस काका गावात परत आले आणि मला त्यांनी शेतात भेटायला बोलावलं. मी गेलो तेव्हा त्याचा चेहरा थोडा गंभीर होता.
मला वाटलं, बस आता भलतंच काहीतरी होणार. काका म्हणाले, आकाश, तू आमच्या घरी खूप येतोस मशीन दुरुस्त करायला. पण गावात काहीतरी गप्पा सुरू आहेत. तू सावध राहा. माझा तुझ्यावर पूर्ण भरोसा आहे, पण लोकांचं काही सांगता येत नाही. त्यांच्या शब्दांनी मला धक्का बसला. पण त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला हे पण मला जाणवलं. मी फक्त होकार दिला आणि म्हणालो, काका, काळजी करू नका. मी फक्त कामासाठी येतो. मित्रांनो, माझ्या आयुष्यातली ही गोष्ट आता एका नव्या वळणावर आली होती. काका पण मला विश्वास दाखवत होते, पण गावातल्या गप्पांनी माझ्या मनात एक वेगळीच भीती निर्माण केली होती. आणि काकू यांच्यातलं नातं आता फक्त मैत्रिणीचं होतं, पण गावातल्या लोकांच्या नजरा आणि त्यांच्या खुसपटांनी मला अस्वस्थ केलं होतं. मला वाटायचं, हे सगळं कसं थांबणार आणि जर खरंच काही गडबड झाली तर? पण माझ्या मनातली ती सुंदर वेळची आठवण आणि काकूचं ते खड्डा हसू मला पुन्हा पुन्हा तिच्याकडे खेचत होतं. दिवस असेच निघून जात होते. मी माझ्या रोजच्या कामात मग्न होतो. शेतात राबायचो, काका काकूबरोबर गप्पा मारायचो आणि कधी कधी मशीन दुरुस्त करायला काकूच्या घरी जायचो. पण आता माझ्या मनात एक सावधपणा आला होता. गावातल्या गप्पा मला सतावत होत्या. मला वाटायचं, लोकांना काय हवंय? मी फक्त मशीन दुरुस्त कराय करतोय आणि तरीही त्यांना भलतंच काहीतरी दिसतंय. सकाळी मी शेतातून काम करून येत असताना माझा मित्र आदित्य पुन्हा भेटला. त्यांचा चेहरा गंभीर होता. जणू तो काहीतरी हळू आवाजात मोठं सांगणार होता. म्हणाला, आकाश, तू त्या काकूच्या घरी जास्त जाऊ नकोस. गावात फक्त तुझ्याबद्दलच नाही, तर त्या काकूच्या नवऱ्याबद्दल पण काहीतरी बोललं जातंय. मी गोंधळलो. काका, त्यांच्याबद्दल काय बोलताय? आदित्य म्हणाला, अरे, मी पण नीट ऐकलं नाही, पण असं म्हणताय की तो काका काहीतरी गुप्त काम करतो. कुणाला काही सांगत नाही. पण रात्री उशिरा गावाबाहेर जातो आणि काही लोकांनी त्याला गावाच्या बाहेरच्या एका गोदामाजवळ पाहिलंय. तिथं काही काहीतरी बेकायदेशीर चालू आहे असं बोललं जातंय. माझ्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. काका, गुप्त काम, बेकायदेशीर, मला काहीच कळेना. काका तर मला नेहमी साधा, प्रामाणिक माणूस वाटायचा.
शेतात काम करणारा, गावात सगळ्यांशी हसत खेळत बोलणारा. पण आदित्यच्या बोलण्याने माझ्या मनात शंका निर्माण झाली. आदित्य, तू खरं सांगतोयस ना, की फक्त गावातल्या गप्पा उडवतोयस? मी त्याला विचारलं. अरे, मी काय खोटं बोलणार? तू स्वतःच बघ ना. आज रात्री काका गावाबाहेर जाणार आहे असं मी ऐकलं. तू त्यांचा पाठलाग करून बघ, मग कळेल. आदित्य डोळे मिचकावत म्हणाला. मला त्याचं बोलणं खरं वाटलं नाही, पण कुठेतरी माझ्या मनात उत्सुकता जागा झाली. काका खरंच काहीतरी लपवतोय का? आणि जर लपवतोय तर त्यांचा माझ्या आणि काकूच्या गोष्टीशी काही आहे का? त्या रात्री मी ठरवलं, आदित्य जे म्हणाला ते खरं आहे का हे बघायचं. मी माझ्या सायकलवर गावाच्या बाहेरच्या रस्त्यावर लपून बसलो. रात्रीचे साडेदहा वाजले होते. गावात सगळीकडे शांतता होती. फक्त काही कुत्री भुंकत होती. मला काका गावाबाहेर जाणारा रस्ता माहीत होता, त्यामुळे मी तिथं थांबलो. थंडीमुळे माझे हातपाय गोठायला लागले, पण मी हार मानली नाही. साधारण अकराच्या सुमारास मला एक मोटरसायकल येताना दिसली. मला वाटलं हा काका असणार. मी सायकल लपवली आणि झाडाआड लपलो. मोटरसायकल जवळ आली आणि खरंच तो काका होता. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच तणाव होता, जणू तो घाईत होता. त्याने हेल्मेट घातलं होतं, पण मी त्याला ओळखलं. त्याच्या मागे एक काळी बॅग होती, ज्यात काहीतरी भरलं होतं. काका गावाच्या बाहेरच्या एका सुनसान रस्त्यावर गेला. मी सायकलवर त्याचा पाठलाग केला, पण खूप अंतर ठेवलं जेणेकरून त्याला कळणार नाही. रस्ता संपला तिथं एक जुनं गोदाम होतं. गावातली मुलं तिथं कधी कधी दारू प्यायला जायची, पण रात्री तिथं कुणीही नसायचं. काका तिथं थांबला आणि मोटरसायकल बंद केली. त्याने बॅग खांद्यावरून घेतली आणि गोदामाच्या दिशेने चालू लागला. मी सायकल तिथं झाडाआड लपवली आणि पायी चालत त्याच्या मागे गेलो. गोदामाच्या जवळ गेल्यावर मला काही आवाज ऐकू आले. कुणीतरी बोलत होतं. जाडजूड माणसाने कारचा दरवाजा उघडला. समोरचं दृश्य बघून मला धक्काच बसला. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. काका, जो मला नेहमी प्रामाणिक वाटायचा, तो असल्या काळ्या धंद्यात. आणि मग मला काकूची आठवण आली.
ती याबद्दल काही जाणते का, की तिलाही याची कल्पना नाही? त्या दोन माणसांपैकी तो पातळ माणूस मामाला म्हणाला, हे माल चांगला आहे, पण तुझी बायको काही जास्तच बोलायला लागली आहे. तिला सांभाळ, नाहीतर तुझं नाव पण यात येईल. काकाचा चेहरा पांढराफडक पडला. मला काहीतरी गडबड वाटली. मी विचार केला की काकूला याबद्दल सांगावे. मी लगेच काकूच्या घरी जाऊन दरवाजा वाजवला. जाऊन काकू मला बघून म्हणाली, अरे मशीन तर चालू आहे, मग का आलास? मी काकूला नीट समजावून सगळ्या गोष्टी सांगितलं, पण काकूला या गोष्टी खोटी वाटू लागल्या. मी काकूला सत्य सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण काकूला मला तिथून जाण्यासाठी सांगायला लागली. मी खिशातून मोबाईल काढून काकूला काही फोटो दाखवले. ते बघताच काकूच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. मी सकाळी काकूला घेऊन पोलीस ठाण्यात गेलो. पोलीसवाल्यांनी एक गोष्ट सांगितली, जे ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. पोलीस इन्स्पेक्टर म्हणाले, काकाचं नाव सुभाष पवार आहे ना? आमच्या रेकॉर्डमध्ये त्याचं नाव काही संशयित लोकांच्या यादीत आहे. त्याला पोलिसांनी अटक केलं आहे. आम्हाला कळाले आहे की त्याने एका मुलीला फिरायला घेऊन तिकडून एका कड्यावरून ढकलून दिले आहे आणि ती मुलगी मेली आहे. तिच्या बदल्यात त्याला अटक केलं आहे. आता तो सुटू शकत नाही. त्याला खूप मोठी शिक्षा झाली आहे. हे ऐकून काकू तर पूर्णपणे शॉक झाल्या. त्या म्हणाल्या, नाही, हे खोटं आहे. माझा नवरा असं काही करू शकत नाही. पण पोलिसांनी सांगितलं की त्यांच्याकडे काही पुरावे आहेत आणि ते तपास करत आहेत. त्यांनी आम्हाला घरी जायला सांगितलं आणि काकांबद्दल काही माहिती मिळाली तर कळवण्याचं वचन दिलं. घरी परत येताना काकू शांत होत्या. मला त्यांच्यासाठी वाईट वाटत होतं, पण माझ्या मनात एक प्रश्न घोळत होता. काका खरंच गुंतले होते का? आणि जर होतेच तर त्यांचं गायब होणं यांच्याशी जोडलं गेलं होतं का? त्या रात्री मी माझ्या फ्लॅटवर परतलो. काकूंनी मला सांगितलं होतं की त्या रियाला घेऊन त्यांच्या माहेरी जाणार आहेत, कारण त्या एकट्या घरी राहायला घाबरत होत्या. मी घरी पोचलो आणि माझा फोन चेक केला. काकूंचा मेसेज आला होता, कृपया सावध राहा, मला वाटतंय काहीतरी भयंकर घडत आहे. मी काकूंना रिप्लाय दिला, काकू तुम्ही काळजी करू नका, मी सावध राहीन. तुम्हीही स्वतःची काळजी घ्या.
पण माझं मन शांत नव्हतं. रात्रीचे अकरा वाजले आणि मला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. मेसेजमध्ये फक्त एवढंच लिहिलं होतं, जास्त हुशारी करू नकोस. तुझ्यात आणि काकूमध्ये काय घडलं आम्हाला सर्व माहीत आहे. आणि मला एक व्हिडिओ व्हॉट्सअपला पाठवला. तो व्हिडिओ पाहून मला माझी पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये काय होतं हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये भाग दोन लिहा. धन्यवाद.